नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अशी असेल आठवा वेतन आयोगाची रचना, फिटमेंट फॅक्टर, सुधारित भत्ते, वेतन श्रेणी व पेन्शन वृद्धी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने कालच्या कॅबिनेटमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्ते तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वृद्धी दिसून येणार आहे. नवीन वेतन आयोगाची रचना. नवीन वेतन आयोग हा फिटमेंट फॅक्टरच्या वृद्धीवर अवलंबून असते, ज्यामुळे मूळ वेतनात वाढ निर्धारित करण्यात येते. मूळ वेतनाच्या वाढीबरोबरच इतर देय असणारे भत्ते, यामध्ये महागाई भत्ता, घर भाडे भत्ता, प्रवास भत्ता यासारख्या भत्त्यामध्ये वाढ केली जाईल. फिटमेंट फॅक्टरमध्ये दोन पॉईंट अठ्ठावीस ते तीन पॉईंट अडुसष्ट पट पर्यंत वाढवला जाऊ शकतो, ज्यामुळे किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपयेवरून सव्वीस हजार रुपये पर्यंत वाढू शकेल. तर इतर देय भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण वेतनात मोठी वाढ होईल. कधीपासून लागू करण्यात येईल? नवीन वे आठवा वेतन आयोग हा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू करण्यात येणार आहे, कारण सातव्या वेतन आयोगाची मुदत ही एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात येणार आहे. पेन्शन वृद्धी. नवीन वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतनामध्ये देखील वाढ होईल, ज्यामध्ये किमान पेन्शनची नऊ हजार रुपयांची मर्यादा दोन पॉईंट अडुसष्ट दोन पॉईंट अठ्ठावीस पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वीस हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढू शकते. धन्यवाद.